बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, अरे दलित वस्तीचा निधी खाणाऱ्या.
प्रचाराची अनेक वेळा तक्रार केली जाते, मात्र प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही. आता तुम्ही आंदोलन करत आहात, काय इशारा असेल आता?
अ, या ठिकाणी शिरूर, पाटोदा आणि बीड तालुक्यातले प्रामुख्याने आम्ही हे तालुके निवडलेले आहेत. यामध्ये घरकुल आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, या आवास योजनेमध्ये जे लोक आता या दिवाळीनंतर ऊसतोडी काम करायला जाणार आहेत त्यांचे प्रलंबित चेक आहेत, त्यांचे उर्वरित जे अ, भांडवल आहे ते संपत चाललेलं आहे आणि आता त्यानंतर ते ऊसतोडीला जाणार आहेत. त्या अनुषंगाने मी प्रशासनाला असं सांगतो की लवकरात लवकर एवढ्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्यांचे उर्वरित रक्कमेचे धनादेश तात्काळ वितरित करण्यात यावे. ज्या दलित वस्तीसाठी ज्या दलित वस्तीत काम झाले तर तिथलचे काम निकृष्ट दर्जाचे आहेत, तिथलचे लाईट्स त्या गावातले लाईट्स नाहीत आणि त्या ठिकाणी जे वा ज्या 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 ठिकाणी दलित वस्तीचे काम झाले तिथे लाईट नसल्यामुळे शासनाने स्वतःच्या स्तरावर, शासनाने प्रशासनाच्या स्तरावर जाऊन चौकशी करावी व तिथलचे लाईट्स वगैरे लावण्यात यावे. त्यानंतर जी दलित वस्ती बीड जिल्ह्यात जा जात जातीवाद जास्त वाढलेला आहे. येणाऱ्या का मागच्या काळात काही पंधरा वीस दिवसापूर्वीच किंवा मयत करण्यासाठी जागा देत नव्हती काही लोक, त्यामुळं बीड जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी स्मशानभूमीचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे प्रशासनाने प्रत्येक गावागावात स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, कारण त्यामुळे त्यामुळे जातीय तेढ जे येणाऱ्या काळात ज्या ज्या काळात येणाऱ्या काळात जातीय तेढ जे निर्माण होणार आहे त्यापासून गाव शांत राहील. त्यामुळे स्मशानभूमीची जागा प्रामुख्याने शासन स्तरावर ती जागा नेमण्यात यावी आणि तिथं स्मशानभूमी तयार करण्यात यावी. चौथी गोष्ट, हो, चौकशीची मागणी केली जाते, परंतु चौकशी व्हायलाच पाहिजे, परंतु जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
चौकशी देखील मागणी केली जाते.
त्यानंतर ज्या घरकुलसाठी पाच बराच जे वाळूचं जे नियोजन केलेलं आहे ते तात्काळ वितरित करण्यात यावे, कारण एक महिन्यानंतर ऊसतोड जिल्हा असल्यामुळे, बीड जिल्हा ऊसतोड असल्यामुळे सर्व गावातले खेड्यातले लोक ऊसतोडले जातात. त्यामुळे तात्काळ या महिन्याच्या आतमध्ये, एका महिन्याच्या आतमध्ये तात्काळ त्यांचा धनादेश, वाळूचा वाळू आणि ते स्मशानभूमीच्या जागा तात्काळ शासनाने जाऊन तिथे स्पॉट पंचनामा करून ती नेमण्यात यावी, त्यांना वाळू पा पाच ब्रासची नेमणूक करण्यात यावी, तात्काळ देण्यात यावी. हे असे आमचे मुद्दे आहेत. येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जर हे मुद्द्यांना तात्काळ जर दखल नाही घेतली बीडच्या जिल्हाधिकारी साहेबांनी, सी ओ साहेबांनी जर दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन केले जातील, याची शासनाने गंभीर दखल घेण्यात यावी.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा.
अरे भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे भ्रष्ट अधिकाऱ्याच्या नावाने.
काय सांगाल, आज आपण या जिल्हा परिषदेच्या समोर आंदोलन करत आहात?
आज वंचित बहुजन आघाडी बीड तालुका, शिरूर कासार तालुका व पाटोदा तालुक्याच्या वतीने आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करीत आहोत. आमच्या प्रमुख मागण्या, आम्ही वारंवार माननीय गटविकास अधिकारी साहेब, पंचायत समिती बीड यांना वारंवार निवेदन देऊन व अ, शिष्टमंडळ भेटून वरील अ, मागण्यासाठी आम्ही वारंवार भेटलेलो आहोत. आमचे मागण्या आहेत की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे निवेदन दिले आहे की दलित वस्तीमध्ये झालेला भ्रष्टाचार व निकृष्ट दर्जाचे कामे, रमाई आवास रमाई आवास घरकुल घरकुल योजना असेल की दोन हजार चोवीस पंचवीसची जी रमाई आवास घरकुल योजनेमध्ये टार्गेट आलेलं आहे, हे टार्गेट गावचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, यांनी राजकीय दोषापायी जेही ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतीला टार्गेट आलेलं आहे त्यांनी ते टार्गेट पूर्ण न करता हे टार्गेट पूर्ण वापस गेलेलं आहे. तरी अशा ग्रामपंचायतची चौकशी ही बी डी ओ साहेबांना आम्ही वारंवार निवेदन देऊन करण्या चौकशी करण्यात यावी यासाठी व निवेदन दिलं आहे. परंतु या निवेदनावर व आमच्या प्रमुख मागण्यावर कोणतीही दखल आजपर्यंत गट विकास अधिकारी साहेब असतील किंवा इतर कोणतेही अधिकारी असतील यांनी घेतलेली नाही. यामुळे आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज जिल्हा परिषद कार्यालय मुख्य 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 अधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन करीत आहोत. अधिकाऱ्याचं करायचं काय? आवास योजनेचं टार्गेट वापरणं वापस पाठवणाऱ्या सरपंच ग्रामसेवकाचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आगे बढो. दलित वस्तीचा निधी खाणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढो.